चला मंडळी, बनवूया मस्त झणझणीत अशी मिसळ. तर खूप सोप्या पद्धतीने आज मिसळ बघणार आहोत, तर चला सुरू करूया. तर इथे घेतलेलं आहे कुकरमध्ये मोड आलेली मटकी. तर मटकीला जास्त मोड आले नव्हते, थोडेसेच मोड आले होते. तर मटकी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि थोडंसं हळद घालायची आहे एक पाव चमचा, थोडंसं मीठ घालायचं आणि झाकण लावून याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. एकच शिट्टी करून घ्या, नाहीतर पूर्ण म-, जास्त तर तुम्ही केलं तर पूर्ण मटकी जो आहे ते पूर्ण, अ, विरघळून जाईल, त्याच्यामुळे एकच शिट्टी करून घ्यायची. आता मटकी शिजते तोपर्यंत एक वाटण करून घेऊया. तर इथे दोन भाजलेले कांदे घेतलेले आहेत, थोडंसं खोबरं, आलं लसूण आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता चांगलं, अ, त्याचं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. कढईमध्ये घेतलेलं आहे, थोडंसं जरा जास्तच तेल, तेल घ्यायचं, कारण मिसळीला तेल जरा जास्त लागतं. अ, तेल तापलं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, मोहरी, थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत, जे घरात असतील ते घाला आणि जे करून घेतलेलं वाटण आहे ते घालायचं. चांगलं वाट वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता बघा कढीपत्ता घातलेला आहे, कढीपत्ता सुरुवातीलाच घाला आणि चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, चांगलं भाजून घ्यायचं म-, वाटण. आता वाटण चांगलं, अ, तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे, अ, मसाले. तर इथे मी, अ, दीड चमचा रेड चिली पावडर घातलेली आहे, जी कलरसाठी आहे. थोडीसं, थोडासा गरम मसाला घालायचा आणि थोडीशी धनेपूड घालायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मिसळ मसाला वगैरे जर तुमच्याकडे असेल काही तर ते तुम्ही घालू शकता, पण मी नाही घातलेलं. आता जे आपण, अ, मटकी शिजवलेला जो रस्सा होता, पाणी, ते थोडंसं घातलेलं आहे आणि चांगलं वाटण परतून घेतलेलं आहे. आता जी, अ, शिजवून घेतलेली मटकी होती ती घालायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता, अ, गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं, गरमच घालायचं, कारण मिसळीला तर्री खूप छान येते गरम पाण्यामुळे. हे बघा, आणि मिसळी, मिसळीचा जो रस्सा असतो तो पातळच असतो, त्यासाठी हे बघा पातळच ठेवलेला आहे. आता याच्यात घालायचं, अ, मीठ. आता मीठ सुरुवातीला पण आपण घातलं होतं, हे लक्षात ठेवूनच घालायचं आहे मीठ, किंचित नुसतं घातलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चार ते पाच मिनटं आपल्याला रस्सा चांगला उकळून घ्यायचा आहे. तर बघा र-, रश्श्याला चांगला, अ, तर्री आलेली आहे. गॅस बंद करायचा आणि प्लेट वाढायला घ्यायची. थोडासा आधी घालायचा आहे प्लेटमध्ये म-, मटकी, नंतर घालायचं कांदा, थोडंसं फरसाण घालायचं आणि वरचा जो तर्री आहे ती घालायची थोडीशी रस्सा, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. रेडी आहे आपली मस्त झणझणीत मिसळीची थाळी. आता पाव इथे मला मोठे मिळालेत बघा, जे छोटेवाले पाव असतात ते नाहीत भेटले. तर असू द्या, अं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब.